Jalgaon शहरातील अशोकनगर परिसरात 30 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. शनिवारी रात्री कमल पॅराडाईस A1 भरीत सेंटरजवळ धारदार शस्त्रांनी वार करून त्याचा खून करण्यात आला होता. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने तपास सुरू केले असून 24 तासांच्या आत चार संशयितांना अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या अटक केलेल्या आरोपींमध्ये दोन अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास करत संशयितांचा माग काढला. काही संशयित त्यांच्या मित्राकडे तर काही नातेवाईकांकडे लपून बसले होते. LCBच्या पथकाने अजय मंगेश मोरे, चेतन सोनार हे दोघे राहणार कासमवाडी या दोघांसह दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. या गुन्ह्यातील आणखी एक संशयित कुणाल उर्फ सोनू चौधरी अद्याप फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शनीपेठ पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक साजिद मंसुरी करत आहे. दरम्यान, जळगाव जिल्ह्यात सातत्याने खुनाच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. Zaki Ahmad, Khandesh Times news, Jalgaon.